नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार आहे आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझं मी आज पटापट आवरून घेतलं आणि नंतर रांगोळी काढायला घेतली. गुगलवरून मी केरला स्टाईल रांगोळी बघितली तर ही मला खूप आवडली. ती थोडीशी बघितली आणि मग काढून घेतली तर ती सोपी वाटली. मग ती काढून झाल्यावर मग लगेच जेवण करून घेतलं, कारण आमचं जेवण तर आज शेजाऱ्यांकडे होते, कारण आमच्या इकडचे सकपाळ काकी आहेत त्यांच्याकडे आम्हाला आज केळवणाला बोलवलेलं होतं. तर आम्ही तिकडे जाणार होतो, पण घरातल्यांना जेवण बनवलेलं नव्हतं. मी ते बनवून घेतलं आणि मग मी ते आली. तर येता येता तर अडीच वाजले, तोपर्यंत ते पण जेवणासाठी थांबलेले होते आणि मग त्यांनी माझं खूप छान प्रकारे स्वागत केलं. मला तर खूप हसायला येत होतं, कारण आम्ही लहानाचे मोठं त्यांच्या इथेच झालेलो होतो. तर त्यांनी खूप सुंदर जेवणाचा मेन्यू बनवलेला होता. पनीरची भाजी होती, बटाट्याची भाजी होती, पुऱ्या होत्या, पापड, लोणचं, कोशिंबीर आणि आम्रखंड पण होतं गोडीला. तर आम्ही सगळे ग्रुपने एकत्रच बसलेलो, कारण ते एकला जेवतात आणि आमच्यामुळे आणि अडीच वाजले होते, तर एकत्र जेवून घेतलं. त्यांना म्हटलेलं होतं मी आधी जेवून घ्या, पण ते थांबले. तर नंतर मग आम्ही गेल्यानंतर जेवायला लागलो. तर तुम्ही बघू शकता किती छान आम्ही गप्पा मारत जेवत होतो आणि जेवण पण खूप सुंदर झालेलं होतं. अवंतिका आणि सोम कॅमेरा त्याला लाजत होते म्हणून ते त्या साईडला बसलेले होते. पण जे पण जेवण केलेलं ते अवंतिकाने केलेलं, खूप सुंदर जेवण झालेलं, आम्हाला खूप आवडलं. इकडे आम्ही संतोष काकांना खूप मिस केलं, कारण त्यांची आणि माझी मजा मस्ती खूप चालते, पण ते सध्या गावी गेलेले होते गुढीपाडवानिमित्त, म्हणून त्यांची भेट घडवून देता आली नाही. पण नेक्स्ट टाईमला मी नक्की त्यांना व्लॉगमध्ये घेईन. जेवण झाल्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलेलो आणि मला काकींनी सुंदर गिफ्ट दिलं. मी त्यांचे आशीर्वाद घेऊन ते गिफ्ट पाहिलं. तर मला सुंदर अशी अन्नपूर्णाची मूर्ती दिलेली होती आणि मला ती खूप आवडली. आमच्याकडे एक अन्नपूर्णाची मूर्ती आहे, तर ही तर मी आमच्या देवळात तर नाही ठेवणार, पण माझ्या इथे नक्की घेऊन जाईन. आणि मग संध्याकाळी मी आणि ओमकार दर्शन घ्यायला स्वामींच्या मठात गेलो, मीठबांधा रोडला. तर पै गुढीपाडवा होता, तर नवीन वर्षाची सुरुवात देवळात जाऊन करायची होती, पण सकाळी के केळवणाला काकींनी बोलवलेलं म्हणून राहिलो. तर मग संध्याकाळी आम्ही गेलो. बऱ्यापैकी गर्दी होती, पण एवढी पण नव्हती. तर आम्ही बरं झालं आदल्या दिवशी आलो, कारण गुढीपाडवा होता आणि दुसऱ्या दिवशी प्रगट दिन होता, म्हणून त्याची सगळी व्यवस्था करून ठेवलेली. मग ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं सप्ताहाची तयारी झालेली होती सुरुवात, आणि आता प्रगट दिन आहे म्हणून अजूनच तयारी त्यांनी करून ठेवलेली. तर खूप सुंदर असं डेकोरेशन पण केलेलं होतं आणि आतमध्ये मला कॅप्चर करता आलं नाही की की अलाउड नव्हतं. तर फळांचं डेकोरेशन होतं या टायमाला, चारीकडे फळं फळं होते आणि असं नाही की ती नकली फळं, ओरिजिनल फळं लावलेली होती पाट्यात टाकून. आणि मग तिथून आम्ही निघालो आणि कोपिनेश्वर मंदिराला जात होतो. तर तिथे दिघे साहेबांची देवी बसते चैत्र महिन्याची, तर ती बसलेली होती. आणि शंकरा पिंडाचं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून निघालो. तर तिकडे त्या देवळामध्ये खूप सुंदर असं प्रगट दिन निमित्त स्वामी समर्थांची सुंदर रांगोळी काढलेली होती. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि आजचा व्लॉग आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.